गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाखरी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या माध्यमातून आमदार अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर तालुक्यातील करकंब भोसे, रोपळे, वाखरी या गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवार मैदानात उतरवले गेले. चार दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली होती. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे नेते आमदार अभिजीत पाटील यांनी एकत्र येत आघाडी करणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेले वसंतराव देशमुख यांच्या प्रतिष्ठेचा मानला जाणारा कासेगाव जिल्हा परिषद गटात आमदार अभिजीत पाटील यांच्या भूमिका काय असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र कासेगाव जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर कासेगाव जिल्हा परिषद गटातून संतोष वाघमारे तर पंचायत समिती गणातून प्रमोद देशमुख हे उमेदवार मैदानात उतरवले होते. आता आमदार अभिजीत पाटील हे वसंत देशमुख यांच्या उमेदवारांच्या विजयासाठी प्रचारात सहभागी होणार का याची उत्सुकता आज अखेर संपुष्टात आली आहे. आज रांजणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आयोजित प्रचार सभेस आमदार अभिजीत पाटील हेही उपस्थित होते. तरी या सभेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच कासेगाव जिल्हा परिषद या ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जिल्हा परिषद गटातून भगीरथ भालके यांनी त्यांचे चुलत बंधू व माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट भालके यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवलेले असताना चार दिवसांपूर्वी तीर्थक्षेत्र विकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी एकत्र आल्याचं जाहीर होऊनही कासेगाव जिल्हा परिषद गटात आमदार अभिजीत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या सोबत राहत भगीरथ भालके यांना धक्का दिला असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. तर कासेगाव जिल्हा परिषद गटात या दोन्ही आघाड्यांची मैत्रीपूर्ण लढत होत आहे अशी भावना दोन्ही आघाडीतील अनेक समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील.
आपल्या सर्वांचं ग्रामदैवत शंभू महादेवास नतमस्तक होतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री Maharashtra चे दादा अजितदादांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उबाठा मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले राज्याचे नेते, प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक शशिकांतजी शिंदे साहेब, ज्यांनी आत्ता आपल्याला मार्गदर्शन केलं, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख साहेब, या भागाचे नेते आमचे सहकारी भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे व्यापार उद्योगचे अध्यक्ष नागेशदादा फाटे, पंढरपूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अतुलजी चव्हाण, सिद्धेश्वरजी दांडगे, बाबासाहेब दांडगे, कैलासजी शिंदे, तुकारामजी शिंदे, राजेंद्र पवार, गायकवाड साहेब, कैलासजी भोसले, विकासजी दांडगे, धनाजी दांडगे, पंडित गायकवाड, काशीनाथजी कोळेकर, रामचंद्रजी गांडुळे, तानाजीराव दांगडे, आपल्या सर्वांना परिचित असलेले शेतकरी संघटनेचे नेते आमचे सहकारी दीपकजी भोसले, सचिनजी भैया वाघाटे, दत्तात्रय दांडगे, प्रवीण बाबा भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते महादेवजी तळेकर सर, निवास काका भोसले, सुनील गायकवाड सर, तात्या बडगे, सर्वच उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी ग्रामस्थ उपस्थित या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संजयजी विठोबा वाघमारे, वर्षा दीपक भोसले व उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जसं मागाशी नागेशने बोलले की या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला आपण आशीर्वाद दिला आणि कारखाना चालू करण्याची संधी दिली. कारखाना चालू झाला. दीपक दादा, तुम्ही म्हणला तसं दोन हजार बावीसशेच्या ऊसाची दराची स्पर्धा ही तुम्ही किती आंदोलनं केली तर विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू झाल्याशिवाय ही दराची स्पर्धा लागू शकत नव्हती. आणि मग विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू झाला आणि मग दराची कोंडी फुटली आणि त्याच जोरावरती मला विधानसभेला त्या ठिकाणी संधी मिळाली. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी मला तिकीट दिलं, सर्व नेते मंडळींनी मला आशीर्वाद दिला.
माढ्यामध्ये उभा राहिल्यानंतर साहेब, या रांजणी गाव माझ्या मतदारसंघात येत नाही, परंतु नाना ह्या गटातली शंभर एक लोक त्या ठिकाणी माढ्याला राहायला होती. मग दत्ताभाऊ असतील, नागेश ओजवाडीची कंपनी, सगळीजण माढ्यात राहून त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रचार केला आणि त्या ठिकाणी मला विधानसभेत जाण्याची त्या ठिकाणी संधी दिली. विधानसभेमध्ये गेल्यानंतर आपण बघितलं असेल, विधानसभेच्या पटलावरती अनेक विषयावरती बोलण्याची संधी मिळाली. मग आपण बघितलं, जसं नानांनी मगाशी बोलले की इथं हॉस्पिटल बांधले पण डॉक्टरची सुविधा नाही, हा देखील प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विधिमंडळात घेतला. आज उजनी धरण एकशे तेवीस टी एम सीचा आहे आणि दरवर्षी त्या ठिकाणी आपल्याला शेवट शेवट पाण्याचा त्रास होतो, म्हणून भीमा नदीवरती हायड्रोलिक पद्धतीचे बंधारे बांधावे, जेणेकरून नदीमध्ये त्या ठिकाणी आपल्या अकरा बंधारे बसतील आणि दोन टी एम सीचे बंधारे एक एक मोठे जर हायड्रोलिक पद्धतीचे केले तर त्या ठिकाणी वीस ते बावीस टी एम सी पाणी आपल्या उजनी धरणातनं पासून सोलापूरपर्यंत अडेल आणि मग एक धरणच त्या ठिकाणी वीस टी एम सीचं नवीन होईल, अशा पद्धतीची दीपकदादा भूमिका मांडली. सीना नदीवर सहा बंधारे बसतायत हायड्रोलिक पद्धतीचे, तिथं पाच ते सहा टी एम सी पाणी आणि मग पंचवीस ते तीस टी एम सी पाणी जे नदीला वाहून जात आहे. साहेब, गेल्या वर्षी दीडशे टी एम सी पाणी वाहून गेलं कर्नाटकला, परंतु जर बॅरिकेड केले तर या वीस ते पंचवीस टी एम सी पाणी वाचलं तर आमच्या भागातला अनेकांचा प्रश्न त्या ठिकाणी कायमस्वरूपी मार्गी लागेल. आणि मग आमच्याकडे असलेला कॅनल कॅनल दुरुस्तीला आज कॅनल होऊन जवळपास तीस वर्ष झाली आणि आता कॅनलची दुरुस्ती करणं गरजेचे आहे, लिकेजचे प्रॉब्लेम वाढले, त्याच्यासाठी साडेतीनशे कोटी रुपयाची तरतूद करावी म्हणून विधिमंडळामध्ये लक्षवेधी लावली होती. साहेब, आता आम्हाला विधिमंडळात बोलताना मी तर नवीन पहिला आमदार पहिल्या टर्मचा असल्यामुळं पहिल्या अधिवेशनात साहेब जेवढं काय बोलता आलं, सकाळी साडेनऊला जे पहिल्या लक्षवेधीला बसायचो ते रात्री बारा एक पर्यंत बसायचो आणि सातत्यानं मग दूध भेसळचा विषय असेल, दुधानुदानाचा विषय असेल, आपल्या भागातला द्राक्षाचा प्रश्न आपण सर्वांनी बघितलं. द्राक्षाच्या विषयावर दीपकदादा त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस कोकाटे साहेब मंत्री होते आणि मी आणि रोहित पाटलांनी लक्षवेधी लावली होती. सकाळी त्या ठिकाणी आम्हाला बोलू देत नव्हते, आम्ही त्यांच्या अंगावर गेलो, भांडलो आणि त्या ठिकाणी आमचा प्रश्न मांडला. मे दोन हजार चोवीसला मे दोन हजार तेवीसला आमच्याकडे साहेब सोलापूर जिल्ह्यात वीस हजार चारशे हेक्टर द्राक्षे आणि मे दोन हजार तेवीस मध्ये आम्हाला फक्त सात हेक्टरला नुकसान भरपाई मिळाली आणि मे दोन हजार चोवीसला फक्त तेहतीस हेक्टरला नुकसान भरपाई मिळाली. आणि मग एका बाजूला विमा कंपनीकडनं विमा उतरला जातो आणि विमा कंपनीची घरं भरली जातात, सरकारची आणि त्यांची मिलीभगत आहे.
आणि मग त्यावरती मंत्री कोकाटे साहेब होते, ते आम्हाला बोलूच देत नव्हते. आम्ही प्रश्न विचारला वेगळा आणि उत्तर त्या ठिकाणी वेगळं देत होते, डायव्हर्जन करत होते. आम्ही त्या ठिकाणी लावून धरला प्रश्न आणि या प्रश्नावरती बैठक झाली. या बैठकीच्या माध्यमातून ह्यांनी जे निकष लावले होते, जे त्या ठिकाणी ट्रिगर लावले होते, त्या ट्रिगरमध्ये आमचे उत्पादक बसले नाही. त्या ठिकाणी आमचे बेदाण्याचं द्राक्षाचं इतकं भयानक नुकसान झालं, परंतु साहेब पैसे मिळाले नाही. या वर्षी देखील अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती आली, आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या म्हणून या सरकारच्या पाठीशी होतो, परंतु सरकारनं जी तुटपुंजी मदत केली ती तुटपुंजी मदत देखील साहेब आम्ही शेवटच्या माणसापर्यंत पोचली पाहिजे. जरी माझ्या मतदारसंघात येत नसलं तरी इथल्या सगळ्यांनी मला फोन केले आणि शेवटच्या माणसापर्यंत पंचनामा होऊन पैसे कसे पोचतील याची काळजी घेण्याचं आम्ही काम केलं, परंतु एकदम तुटपुंजी मदत त्या ठिकाणी मिळाली. यामध्ये आमचा शेतकरी मोडून पडलाय. यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारने देणं अपेक्षित होतं. आज खरडून गेलेल्या जमिनीला त्या ठिकाणी सरकारनं गाजर दिलंय, परंतु आज त्या ठिकाणी मिळत नाही. अशा अनेक प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलत असताना आता साहेब आमच्याकडे सध्या चालू झालंय की आमच्याकडचे पालकमंत्री सध्या गल्लीबोळात सभा घेते. म्हणजे माझ्या मतदारसंघात तर सात सभा आहेत, आज अजून दोन आहेत. म्हणजे परवा आम्ही एका उपळायला होतो, उपळायला सभेला जाताना त्यांच्या गाडी आडवी आली. मग आम्ही एक सात आठ जण उभारलो होतो. एक जण काय म्हणला, पालकमंत्री आले, पालकमंत्री आले. पूर्वी कसं होतं साहेब, पालकमंत्री आले म्हणजे त्यांच्याबद्दल एक हे होतं. आता दुसरं काय म्हणतो ना, काल तर आलं म्हणजे काय नाही नाही कुठं बी येते ती, कुठं फिरते ती. आणि साहेब आमच्याबद्दल इतकं काय बोलतायत ते खालच्या लेवलला, म्हणजे तीन लाख एकोणसाठ हजार मताचा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून मला लोकांनी निवडून दिले. एक लाख छत्तीस हजार मतं पडली आणि हे सांगतात की आमच्याकडे कामासाठी कुत्र्यासारखे येते. ही काय भाषा आहे का साहेब? संविधानिक पदावर एकदा जर तुम्ही बसलाय, तुम्ही शपथ घेतली गोपनीयतेची, त्या शपथेमध्ये तुम्ही सांगितलं की ममत्व भाव ठेवणार नाही, मी कुणाला पक्षपात करणार नाही, मी त्या ठिकाणी प्रलोभन देणार नाही. आणि हे सांगतात आमचा जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या, आम्ही एकवीस कोटी रुपये निधी देऊ. इथला एकवीस कोटी निधी म्हणला की इथला लगेच विचार करतो एकवीस टक्के माझं पंचवीस टक्के झालं, किती झालं, बाकी काय भानगड ना काय. आणि मग आता असं झालंय, वसंतनानांना त्या ठिकाणी हरवायचंय म्हणल्यानंतर इथला सदस्य सांगतोय, इथले दोन तीन नेते परिचारकांना म्हणतोय लय अवघड आहे बरं का, पैसे द्यायला लागतील. परत समाधान आवताडेला म्हणते लय पैसे द्यायला लागतील बरं का. आणि पुन्हा पालकमंत्र्याकडनं त्याला काय निवडून येईल का नाही माहित नाही, त्याला आपलं आता आजचे दिन आहे म्हणता येईल लगेच माझ्यापुरते तरी. मग अशा पद्धतीची जर इथं भूमिका घेतली असेल आणि एका बाजूला आम्ही पालकमंत्र्यांचा आदर ठेवून बोलत होतो. साहेब, पालकमंत्र्यांनी काय सांगितलं माहिती आहे का परवा? तर रणजित सिंह शिंदे हे माढ्याचे पालकमंत्री आहेत. याला म्हणलं अवघड झालं गड्या, पडलेला माणूस पालकमंत्री कसा म्हण. मग मी म्हणलं साहेब आम्ही लहान असताना गोट्या बिट्या खेळायचो, मग ती गोट्यात एखादा हरल्यावर आम्ही कसं म्हणायचो, नाही नाही तू जिंकला उलू लुलू, तसं ती त्याला म्हणते उलू लुलू तू जिंकलाय. पालकमंत्री काय असं वाटायची पद आहे होय. पण संविधानिक पदावरच्या माणसानं कसं बोललं पाहिजे ह्याच्यावर मात्र त्या ठिकाणी तारतम्य नाही. आणि मग आमच्याकडचे एक नेते आहेत, ते महान नेते आहेत साहेब, त्यांनी या देशातले, राज्यातले, आंतरराष्ट्रीय त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेबांनी तर इतके पक्ष बदलले की आता त्यांना पक्ष बदलून पुन्हा आता राऊंड पुन्हा दुसऱ्या त्याच पहिल्या पक्षात आले, दुसरा डबल राऊंड चालू आहे. म्हणजे दर वर्षाला सहा महिन्याला पक्ष बदलणारे आणि त्या ठिकाणी आम्हाला निष्ठेची भाषा शिकवतो. ज्यांनी त्या ठिकाणी जाताना घड्याळाचा एबी फॉर्म भरला, एबी घड्याळाचा गमजा टाकून अर्ज भरला आणि एबी फॉर्म भाजपचा जोडला. म्हणजे ही नेमकी कुणाची आहे? आणि त्या ठिकाणी ह्यांनी काय केलंय साहेब, ह्यांचा एक कारखाना होता तो विकला आणि जे वडिलांनी पण करून तयार केलेला पंचवीस वर्षी चेअरमन असलेला कारखाना ह्यांनी मात्र त्या ठिकाणी चाळीस वर्ष भोत्रे पाटलाला चालवायला दिला. आता ह्यांचं वय बघता चाळीस वर्षांची चाव्या घ्यायला काठीवर जावं लागेल, घेऊ शकते ती का? आणि मग माझा सवाल आहे दीपक दादा, जर तुम्हाला बोत्रे पाटील चालला तर अभिजित पाटील का चालत नाही? तो बोत्रे पाटील कुठला आहे काय आहे माहित आहे का? तो चालतो आणि मग अभिजित पाटील का चालत नाही? परंतु फक्त द्वेष करायचा, फक्त कारण एवढंच आहे साहेब की माझ्या घरात ग्रामपंचायत सदस्य नाही, मी या सगळ्यांचा कार्यकर्ता. या कल्याणराव काळेसाठी दोन हजार चौदाला रात्रंदिवस पडलो आणि ज्या शिंदेच्या विरोधात पडलो त्यांनी दोन हजार चोवीसला माझ्या विरोधात शिंदेचा प्रचार करतो. म्हणजे ही नीतिमत्ता त्यांची. आणि साहेब एक कार्यकर्ता आमदार होतोय हीच पचन आहे अजून. लोकांनी केलंय कार्यकर्त्याला आमदार, परंतु ही नेते ह्यांच्या घरात वारसा चाळीस वर्ष पन्नास वर्ष सत्ता आणि कालचं पोरगं आले आमदार झाले ही पटना गेले, म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला विरोध करताय. परंतु आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगतो की ही निवडणूक त्या ठिकाणी अजितदादांसारख्या या कार्यकुशल माणसाला श्रद्धांजली वाहण्याची ही निवडणूक आहे. या राज्यामध्ये ज्यावेळेस दोन राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा चालू होती त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात खासदार साहेब आणि आम्ही चारही आमदार साहेब दादांना भेटायला गेलो. दादांना भेटलो, वसंतदादा सोबत होते, जिल्हाध्यक्ष दोन्ही आम्ही बसलो, चर्चा केली आणि त्यानुसार आमचं ठरलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र सोलापूर जिल्ह्यात लढल्या पाहिजे आणि दुसऱ्याला फायदा होऊ नये म्हणून आम्ही एकत्र लढायचं ठरवलं. मग वर तुतारी खाली घड्याळ, जिथं वर घड्याळ तिथं खाली तुतारी, अशा पद्धतीनं सोबत त्या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाला देखील आम्ही सोबत घेतलं. तिकडं माढा तालुक्यात आम्ही त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि तिथं उद्धव ठाकरे साहेबांची दोन शिवसेना एकत्र आणि दोन राष्ट्रवादी एकत्र आम्ही मेळ घालत त्या ठिकाणी पुढे गेलो. आणि या निवडणुकीत दादांना ज्यावेळेस भेटलो, दादांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि खंबीरपणे उभा राहत असताना आम्ही देखील दादांना म्हणलं की आम्ही घड्याळावर काही उमेदवार तुतारीवर काही उभा करू आणि तो निर्णय झाला. आणि साहेब आम्ही जवळपास घड्याळ आणि तुतारीवरती सगळे उमेदवार त्या ठिकाणी उभा केले आणि या निवडणुकीत अजितदादांना श्रद्धांजली म्हणून आपण घड्याळ आणि तुतारीच्या पुढचं बटन दाबून निवडून द्यावं एवढी विनंती करायला मी आपल्या समोर आलोय. आपल्या साहेबांना पण पुढं सभा आहे, मला पण सभा असल्यामुळं आपण कुणीही कसल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी काळजी न करता, मी जरी तिकडच्या मतदारसंघाचा आमदार असलो तरी देखील विकासला विचारा, कधी फोन आला आणि काय काम सांगितलं डॉक्टर तर मी केलं नाही असं कधी झालंय का? मग तुम्ही डीपी सांगा, लाईट सांगा, पाणी सांगा, एन आर बी सीचं पाणी सांगा, कॅनलचं पाणी असू द्या, कोणताही विषय त्या ठिकाणी तुम्ही फोन केला तर त्या ठिकाणी मी तुमच्या पाठीशी उभा राहिलोय, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहिलाय. आपण एकमेकाला साथ देऊ आणि पुढच्या काळामध्ये आपला विचार त्या ठिकाणी टिकवू. शरदचंद्र पवार साहेबांनी जो आपल्याला विचार दिलाय तो पुरोगामी विचार आपल्याला या पुढच्या काळामध्ये टिकवण्यासाठी आपल्याला या लोकांना बाजूला ठेवणे. आणि आज माझ्यावर जी टीका टिप्पणी केली जाते ती पालकमंत्री ज्या पद्धतीनं बोलतात ते आवडतंय का आपल्याला? आणि मग याचं उत्तर उद्याच्या मतदान रूपी त्या ठिकाणी आशीर्वादातून आपण द्यावं एवढी विनंती करतो. मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद आबासाहेब.